नमस्कार मंडळी, मी शारदा, इंट्युटिव्ह टॅरो रीडर, स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये Sharda Spiritual Journey. आणि आज आपण एक नवीन रिडिंग घेऊन आलो आहे, जी रिडिंग म्हणजे जे स्पिरिच्युअल सोल्स आहेत, ज्या आध्यात्मिक प्रवासावर आहेत, ज्या ध्यानाच्या ज्ञानाच्या मार्गावर आहेत, त्यांची आध्यात्मिक ऊर्जा, त्यांची आध्यात्मिक प्रवास कुठपर्यंत आलेला आहे आणि त्यांना पुढे जाऊन अजून काय करायचं आहे ते आपण या रिडिंगमधून बघणार आहोत. जो तुमच्याच मेसेजेसमधून मला माझ्यापर्यंत पोहोचतो किंवा बऱ्याच अशा सोल्स आहेत ज्यांना त्यांचा प्रवास कुठपर्यंत आला आणि पुढं काय करायचं आहे हे लक्षात येत नाही आहे. तर यासाठी हा मेसेज माझ्यापर्यंत सुद्धा आला की मला ही रिडिंग करायची आहे. तर येणाऱ्या काळामध्ये तुमचा आत्ता जो आध्यात्मिक प्रवास आहे तो कुठपर्यंत आलेला आहे आणि तुम्हाला काय करायचं आहे, काय मेसेज आहे तुम्हाला दत्तगुरूंचा की तुमच्या आध्यात्मिक प्रवासामध्ये पुढं तुम्हाला काय करायचं आहे आणि तुमचा आध्यात्मिक प्रवास तुम्हाला त्या मार्गावर तुम्हाला काय मेसेज इथं दिले जात आहेत. हा इथं मेसेज आहे. तर ह्या आध्यात्मिक प्रवास आहे आणि तुमचा आध्यात्मिक प्रवास कुठपर्यंत आलेला आहे, जर चक्रावरून सुद्धा बघणार आहे मी. तर मदर लव्ह अँड पीस, तुमचा आध्यात्मिक प्रवास म्हणजे तुम्हाला तुमच्यातलं एक मातृत्व जागृत होते. मातृत्व जागृत म्हणजे आध्यात्मिक प्रवासामध्ये ही जी तुमची सुरुवात झाली, आध्यात्मिक प्रवासामध्ये जी तुमच्यात सुरुवात झाली त्या सुरुवातीमध्ये तुम्ही एक एक स्टेप स्टेप पुढं जात आलेला आहे. तुम्ही स्वतःवर काम केले, स्वतःवर प्रेम केले, योग ध्यान याच्यामधून तुम्ही कुंडलिनीवर काम केलेलं आहे किंवा तुम्ही करताय, तुमचा प्रवास सुरू आहे. तर हा सगळा प्रवास सुरू असताना त्या आध्यात्मिक प्रवासामध्ये तुम्हाला आता महाकालींशी कनेक्ट होणं खूप हे आहे. तुम्ही महाकालींशी कनेक्ट झाला असाल आणि त्या प्रवासामधून सुद्धा तुम्ही पुढं आलेला आहात. तुम्ही शिवशक्तींच्या जे महाकालींपासून सुरू होतो तो शिवांपर्यंत जाऊन पोहोचतो प्रवास. तर ह्या प्रवासामध्ये ह्या मधल्या टप्प्यावर तुम्ही कुठं आहात, महाकालींपासून शिवांपर्यंत पोहोचणारा मार्ग जो आहे तो मधला मार्ग आहे आणि ह्या प्रवासामध्ये तुम्ही कुठपर्यंत आहात, तर हा प्रवास तुम्हाला इथे सांगायचा आहे. तुम्ही एका मातृत्वावर म्हणजे तुम्ही हार्ट चक्रापर्यंत आहात. तुमचा प्रवास जो सुरू आहे तो तुमचा आत्ता हार्ट चक्रापर्यंत आहे. हार्ट चक्र म्हणजे मातृत्व, प्रेम, माया ह्या सगळ्यांनी भरभरून आणि <coughs> पूर्ण ह्याला नेणार असं हे आहे तुमचं. आणि हार्ट चक्राकडून तुमची शक्ती जी आहे ती वर चाललेली आहे थॉटवर. तर तुम्हाला थॉटवर थोडं काम करायचं आहे, थॉट चक्रावर सुद्धा काम करायचं आहे. आणि ह्या थॉट चक्रावर काम करत असताना तुमच्या हृदयातली जी माया आहे, जे प्रेम आहे, जो जो निसर्गावर असेल, इतर सगळ्यांवर, कारण हार्ट चक्र जेव्हा ओपन होतं त्यावेळेला तुमच्यातल्या प्रेमाला उधाण येतं. प्रेमाला उधाण म्हणजे तुमच्यात ती आई जागी होते, तुमच्यातलं मातृत्व जागं होतं. आणि हे जग, ह्या जगाची आपण माता आहोत. मग ते पुरुष असू दे, स्त्री असू दे, कुणीही असू दे, पण हे जग म्हणजे माझं हे सगळं ब्रह्मांड, या ब्रह्मांडाची आई मी आहे. हे एक मातृत्व जे आहे ते तुमच्यातलं जागृत होतंय आणि हे तुम्हाला जाणवतंय सुद्धा हे करत असताना. आणि ह्याच आध्यात्मिक प्रवासावर तुम्ही आहात. तुमची आध्यात्मिक प्रगती इथून पुढे चाललेली आहे. तुम्हाला ज्या ज्या जिथं तुम्हाला आता हार्ट चक्र ओपन होत असताना किंवा हार्ट चक्रावर काम करत असताना ज्या काही असं तुम्हाला हे वाटतंय की ह्याला तुम्हाला हिलिंग खूप महत्त्वाची आहे, तर तुम्हाला निसर्गामध्ये फिरणं असेल किंवा तुमची आई स्वतःची असेल किंवा Mahakali असतील, गौरी असतील, त्यांची हिलिंग घेणं, त्यांच्याशी कनेक्ट होणं हे तर तुम्हाला इथं सांगितलं जाते. म्हणजे पुढच्या रस्त्यावर जाण्यासाठी तुम्हाला मार्ग खुले होतील. तर इथं तुम्हाला हा मार्ग सुद्धा इथं दाखवला जातोय. तुमचा आध्यात्मिक प्रवास कुठपर्यंत आलाय? Thank you so much. तुमचा आध्यात्मिक प्रवासामध्ये तुम्हाला पूर्वजांशी कनेक्ट व्हायचं आहे. तुम्ही कनेक्ट झाला असाल आणि किंवा नाही झाला असाल तर तुमच्या आध्यात्मिक प्रवासावर आत्ता पुढं या पुढं हा जो टप्पा आहे यामध्ये तुम्हाला तुमच्या पूर्वजांशी कनेक्ट व्हायचं आहे. तुमच्या इन्स्टर स्पिरिट गाईड्स जे तुमच्या आहेत त्यांच्याशी कनेक्ट व्हायचं आहे, त्यांच्याशी, कारण तुमचं हार्ट चक्र ओपन आहे, तुमच्या हार्टवर तुम्ही काम केलेलं आहे, हार्ट चक्रावर काम केले, निसर्गावर काम केले. तुमचा फॅमिली पॅटर्न जो आहे तो सुद्धा तुम्हाला या आध्यात्मिक प्रवासामध्ये तुमचे पूर्वज तुम्हाला खूप मदत करतायत. कारण तुमचा जो प्रवास आहे, तुमचा जो रस्ता आहे, एक टर्न तुम्हाला घ्यायला इथं तुमचे पूर्वज तुम्हाला मदत करतायत. ज्या आध्यात्मिक प्रवासामध्ये तुम्ही आहात, जिथं तुम्ही थांबलेले आहात की इथं या रस्त्याला जाऊ का या रस्त्याला जाऊ किंवा तिथंच थांबू, असा तुम्ही निर्णय घेण्यामध्ये काहीतरी तुम्हाला खूप अडचण येते, तर तुम्हाला इथं तुमचे पूर्वज खूप मदत करणार आहेत. आणि तुमचा जो पॅटर्न आहे, तुमच्या फॅमिलीचा जो पॅटर्न आहे किंवा तुमच्या घरामध्ये जे काही पूर्वापार जे चालत आलेलं हे आहे ते बदलून एक नवीन काहीतरी सुरू तुम्ही करताय. एक आध्यात्मिक उन्नती जी आहे ती तुमच्या परिवाराची होते आणि ते यंगस्टर्स तुमचे पूर्वज तुम्हाला खूप आशीर्वाद देत आहेत आणि ते तुम्हाला खूप मदत करणार आहेत. स्पिरिट गाईड्स असतील, पक्षी असतील किंवा कावळा, चिमणी असं तुमच्या आजूबाजूला घिरट्या घेत आहेत. तुम्हाला अचानकपणे आकाशाकडे नजर जाते आणि तुम्हाला त्याच वेळी मनात तुमच्यामध्ये काय विचार येत आहेत ते विचार त्याच्याशी कनेक्ट होत आहेत. तर तिथं तुमचे पूर्वज आणि तुमचे यंगस्टर, तुमचे स्पिरिट गाईड्स तुम्हाला सांगू इच्छितात की तुम्हाला कोणत्या मार्गावर पुढे जायचं आहे. आणि हा चॅरिटी प्रेयर अँड हे तर तुम्हाला इथं तुमचा आध्यात्मिक प्रवास कुठं चाललेला आहे, तुमचा आध्यात्मिक प्रवास कुठपर्यंत आलेला आहे, तुमचं हार्टचक्रावर तुम्ही काम करताय, हार्टचक्रावर तुम्ही काम करताय, हार्टचक्र ओपन झालेलं आहे आणि ह्याच्यावर काम करत असताना ह्या हार्टचक्र आणि ही मातृत्वाला तुमच्या प्रोटेक्शन तुमचे पूर्वज देत आहेत, तुमच्या मायेला, तुमच्या प्रेमाला आणि तुमच्या सगळ्या ह्याला प्रोटेक्शन, आवराला तुमच्या प्रोटेक्शन तुमचे पूर्वज देत आहेत. कारण कोणताही हे बसायला कोणाचीही नकारात्मक हे नको म्हणून. तर तुमच्या हातून या आध्यात्मिक प्रवास तुमचा इथपर्यंत आलाय की तुम्ही जी चॅरिटी केलेली आहे, तुम्ही जी चॅरिटी केली, दानधर्म केलाय, तुम्ही जो तुमच्या पूर्वजांच्या ह्याच्यावरून जर तुमच्या आध्यात्मिक प्रवासामध्ये तुम्हाला स्वतःला वाटत असेल की काही अडथळे येत आहेत, की तुमच्याकडून काही गोष्टी जर तुम्ही चक्राजवर काम करताय किंवा नवीन काही तुम्हाला अशा घटना आहेत, स्वप्न आहेत जे तुम्हाला दिसत आहेत पण ते त्याचा अर्थ कळत नाही आहे आणि ते करत असताना अडथळे येत आहेत, खूप मार्गामध्ये अडथळे येतात. तुम्ही अध्यात्माच्या मार्गामध्ये आहात पण इतका त्रास होतोय की तुम्हाला काही गोष्टींचा अर्थ उमगत नाही आहे, तर तुम्हाला इथं तुमच्या पूर्वजांची हेल्प घ्यायची आहे आणि तुम्हाला डोनेट करायचं आहे. डोनेट करणं हे तुमच्या आध्यात्मिक मार्गातील अडथळे दूर करण्यासाठी खूप मोठा मार्ग आहे, खूप मोठं हे आहे. तर तुम्हाला इथं डोनेट करायचं आहे, तुम्हाला दानधर्म करायचा आहे, मग तो कोणत्याही ह्याच्यात असू दे, अन्नदान असू दे आणि कोणत्याही सेवेमधून असू दे, कशातून असू दे, पण तुम्हाला चॅरिटी करायची आहे. आणि ही चॅरिटी म्हणजे तुमच्या आध्यात्मिक मार्गातले जे अडथळे आहेत ते अडथळे दूर करून तुमचे जे चक्राज आहे ते चक्राज पूर्ण ओपन करण्यास मदत करेल. कारण तुमच्या हातून मग खूप मोठं कार्य इथं केलं जाणार करायचं आहे. तुमच्या पूर्वजांना आणि देवींना तुम्हाला तुमच्या हातून खूप मोठं कार्य घडवायचं आहे. तर ह्यामध्ये ब्लॉकेजेस येऊ नये तर म्हणून तुम्हाला इथं थोडंसं चॅरिटी करण्यासाठी तुम्हाला सांगितलं जाते, डोनेट करायचं आहे तुम्ही. आणि तुमचा आध्यात्मिक प्रवास हा हार्ट चक्रापर्यंत आहे आणि हार्ट चक्रामधीलच जे लवकर तुम्हाला फ्लो करायचं आहे, ते हार्ट चक्रामधून ऊर्जा फ्लो करायची आहे, तुमच्या मातृत्वाशी कनेक्ट व्हायचं आहे, आध्यात्मिक मार्गावर जायचं आहे, तर पहिला मार्ग म्हणजे डोनेशन. आणि हे डोनेट करणं खूप मोठं आहे, जे हृदयातून केलं जातं, ज्याचा केलं की ते विसरून जायचं, ते कुणासाठी केलं, काय केलं, कशासाठी केलं, मग हे व्हावं म्हणून मी हे केलं, असं मनामध्ये कोणताही भ्रम न ठेवता अगदी म्हणजे कोणत्याही ना तुम्ही ते असं हृदयातून तुम्हाला ते द्यायचं आहे, करायचं आहे. कोणताही त्याचा म्हणजे परत काय तुम्हाला मिळेल ह्या ह्यानं करायचं नाही. आणि हे सगळं करत असताना हा आध्यात्मिक प्रवास तुमचा ह्या मॅजिकपर्यंतच पोचलेला आहे. म्हणजे जे तुम्ही दानधर्म करायलाही तुम्हाला सांगितलं जाते, पण ज्यांनी केलंय, ज्यांचं हार्टचक्र ओपन आहे, हार्टचक्रामध्ये ब्लॉकेजेस सगळे निघून गेलेले आहेत, तुमचा दानधर्म ह्याच्यामुळे तुमच्या आयुष्यात आता मॅजिक होणार आहे, चमत्कार होणार आहेत. आणि ह्या आध्यात्मिक प्रवासामध्ये तुम्हाला दिसायला लागेल अचानकपणे आयुष्यात काही अशा गोष्टी, अशा घटना ज्याचा तुम्हाला तुम्ही जादू होते की काय असं तुम्हाला वाटेल, अशा अशा गोष्टी तुमच्या आयुष्यात घडायला लागतील, ज्या थांबलेल्या असतील किंवा ज्या तुम्ही अपेक्षितच नव्हतं तुम्हाला की असं काही घडेल, असं काही होईल, तर ते तुमच्या आयुष्यात घडायला लागेल. कोणत्याही तुमच्या बाबतीत असू दे तर ते घडायला लागेल. चमत्कारिकरित्या नवीन नवीन गोष्टी, नवीन नवीन घटना घडायला लागतील आणि तुम्हाला ते दाखवलंही जाईल. तुमच्या लक्षात येईल अचानकपणे अशी एखादी व्यक्ती तुमच्या आयुष्यात तुमच्यासमोर येईल की नकळतपणे तुम्हाला ती काहीतरी असं सांगून जाईल की त्यावर तुम्हाला म्हणजे खूप हे होईल, तुम्हाला ते असं कसं असं होईल. <laughs> Thank you, thank you so much. तुमचा आध्यात्मिक प्रवास एका मॅजिकपर्यंत पोहोचलेला आहे आणि चमत्कारिक बदल, चमत्कारिक गोष्टी तुमच्या आयुष्यात व्हायला लागतील. काहीतरी शक्ती तुम्हाला इथं द्यायची आहे. तुमचे पूर्वज तुम्हाला एखादी शक्तीसुद्धा इथं तुम्हाला द्यायची आहे. त्या शक्ती घेत असताना हार्ट चक्र ओपन असणं खूप महत्त्वाचं आहे, बॅलन्स असणं खूप महत्त्वाचं आहे. तर इथं तुम्ही बॅलन्सही होताय आणि तुम्हाला जो मार्ग तुम्हाला दिला जातोय त्या मार्गावर सुद्धा तुम्ही पुढं जाताय. त्याग, कारण खूप मोठा त्याग केलाय तुम्ही. ही रिडिंग म्हणजे ही आध्यात्मिक रिडिंग आहे, खूप स्पिरिच्युअल रिडिंग आहे आणि ह्या स्पिरिच्युअलिटीमध्ये, ह्या आध्यात्मिक प्रवासामध्ये पुढं जात असताना खूप त्याग केलाय तुम्ही, खूप सोडलंय तुम्ही, खूप स्वीकारलंय तुम्ही. अशा घटना, अशा गोष्टी, असं काय काय घडलंय, असं सगळं स्वीकारलं तुम्ही. ज्या स्वीकारणं सोपं नव्हतं त्या गोष्टी तुम्ही स्वीकारल्या. आध्यात्मिक प्रवास, आध्यात्मिक आणि स्पिरिच्युअलिटी जेव्हा आयुष्यात येते त्या माणसाला ते आयुष्य माहीत असतं की त्याला काय घडतंय आयुष्यात. तो समोर बघत असतो, त्याला माहीत असतं काय होणार आहे, तरी सुद्धा तो पुढं पुढं चालत असतो, फक्त एका विश्वासावर की परमेश्वर आहे आणि त्यांना माहीत आहे त्यांच्याबद्दल त्यांना काय करायचं आहे, ते का जन्म घेतलेला आहे आणि काय घडवायचं आहे आणि त्याच्यासाठी त्यांना पुढं जायचं आहे. आणि ते सगळं घडवत घडवत तुम्ही पुढं गेला आणि तुमचा हा आध्यात्मिक प्रवास म्हणजे तुम्ही तुमचा हातसुद्धा गमावलेला असेल. मला इथं हे दिसते. म्हणजे काही घटना अशा आहेत की आपल्या स्वतःचा तुमच्या ह्या आध्यात्मिक प्रवासामध्ये अशा घटना तुमच्या घडल्या की तुम्ही कितीही तुम्हाला त्रास झाला, कितीही अप्रिय घटना घडल्या, किती अशा गोष्टी घडल्या, किती अडथळे आले, कुणीही कितीही वाईट बोललं, काय केलं, काय झालं, तरीसुद्धा तुम्ही भगवंतावरचा विश्वास सोडला नाही. किती काही म्हणजे असं आहे की दगडाखाली हात सापडला तो निघता निघत नाहीये, रक्तबंबाळ झालाय, आरडताय, ओरडताय, पण ते तुम्ही काहीही झालं तरी सुद्धा तुम्ही तुम्हाला जिथं पोचायचं तिथे तुम्ही पोहोचला. म्हणजे तुमचा आध्यात्मिक प्रवास हा परमेश्वरापर्यंत पोहोचते. तुमच्या पूर्वजांशी तुम्ही कनेक्ट होणं, दानधर्म करणं आणि चक्राजवर काम करणं, यामुळे तुम्ही साक्षात परमेश्वरापर्यंत इथं पोहोचताय. खूप मोठा मेसेज आहे हा, खूप मोठा त्याग तुम्ही केलाय आणि हॅट्स ऑफ ज्यांना आणि जे स्पिरिच्युअलिटीमध्ये आहेत त्यांना माहीत आहे जे साधी सोपी परीक्षा नसते, खूप मोठी परीक्षा तुमची इथं घेतली गेली आहे आणि ह्या परीक्षेमध्ये तुम्ही पास झालेले आहात असं तुम्हाला इथेही सांगितलं जाते. हा आध्यात्मिक प्रवास म्हणजे तुम्हाला तुमच्यातल्या शक्तीशी कनेक्ट करणं, तुमच्यामध्ये काय शक्ती आहे, तुमच्यामध्ये काय किती बुद्धी आहे, किती शक्ती आहे, किती तुम्ही स्ट्रॉंग आहात, हे तर तिथं पोहोचवण्यासाठीचा हा प्रवास सुरू होता. तर तिथं तुम्ही पोहोचलाय. त्याग आणि बदनाम, बघा सॅक्रिफाईस, दोन्हीही कार्ड्स तसेच आलेले आहेत. खूप सॅक्रिफाईस केले, खूप बेधुंद झालाय तुम्ही नामस्मरणात, परमेश्वराच्या नामस्मरणात बेधुंद झाला. त्यांच्या त्यांच्या सगळ्या त्यांनी जो मार्ग दाखवला, त्यांचं जे नाव आहे, त्यांचा जो विचार आहे त्याच्यामध्ये मंत्रमुग्ध झाला, सोडून दिला, सगळं सगळं सोडून दिला छान. आणि त्यांनी जो मार्ग दाखवला त्या मार्गावर तुम्ही पुढं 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 जात आला आणि तिथंच जाण्याचा जो योग आहे किंवा जाण्याची जी वेळ आहे तो तुमचा आध्यात्मिक प्रवास आणि त्या प्रवासापर्यंत तुम्ही पोहोचलेले आहात की असे मंत्रमुग्ध होऊन बेधुंद होऊन आता तुम्ही ह्या अध्यात्मामध्ये, आध्यात्मिक प्रवासामध्ये तुम्ही प्रवेश सुरू केलेला आहे. तुमच्या सॅक्रिफाईस, तुम्ही तुमचा त्याग, तुमचं बलिदान, ह्या सगळ्याचं प्रतिफळ म्हणजे चमत्कारिकरित्या बदलणारं तुमचं आयुष्य आहे. आणि अशा घटना, अशा गोष्टी आयुष्यात आता घडायला लागतील ज्याच्यावर विश्वास तुमचा बसणार नाही. म्हणजे तुम्हाला खूप आश्चर्य वाटेल. आणि असंच अट्रॅक्शन पॉवर जी तुमची ग्रॅव्हिटी, गुरुत्वाकर्षण जे म्हटलं जातं, ग्रॅव्हिटी म्हणजे काय, आकर्षण आहे. आणि ही आकर्षणाची पॉवर जी आहे, अट्रॅक्शनची पॉवर जी आहे, मी तुम्हाला काय म्हणलं, हार्ट चक्रा. मग तुमची ऊर्जा ही हार्ट चक्रापर्यंतच आलेली आहे. कारण हार्ट चक्रा हे एक अशी ऊर्जा आहे किंवा अशी शक्ती हार्ट चक्रामध्ये आहे. ज्यावेळी हार्ट चक्रा ओपन होतं त्यावेळी तुम्ही हार्ट चक्रामध्ये ज्या ज्या गोष्टी हे केलेल्या असतात, अट्रॅक्ट करता, त्या तुमच्याकडे यायला लागतात. त्यामुळे तुम्ही हार्ट चक्रामधून खूप चांगल्या, कारण जेव्हा बॅलन्स होतो त्यावेळेला तुम्ही कोणत्याही चुकीचं काही अट्रॅक्ट करत नाही. जेव्हा बॅलन्स होतो, मन, बुद्धी आणि आत्मा जेव्हा बॅलन्स होतो, अलाइन होतो, तेव्हा हार्ट चक्रावर काम होतं, हार्ट चक्रा ओपन होतो. आणि हार्ट चक्रा ओपन झालं की ते ऑटोमॅटिकली अट्रॅक्ट करतं चांगल्या गोष्टी. जे चांगलं आहे, मातृत्व आहे, प्रेम आहे, दया, करुणा आणि दान, धर्म, ह्या सगळ्या गोष्टी अट्रॅक्ट करतं. हे तुम्हाला करावंसं वाटत असेल तर तुमचं हार्ट चक्र ओपन होतंय. तुमच्या हार्ट चक्रावर छान हिलिंग होते की तुम्हाला दानधर्म करावासा वाटतोय, लोकांशी एकत्र यावं, समाजापर्यंत काहीतरी चांगलं करावं, जे काही चांगलं नाही आहे ते संपवून जो चांगला मार्ग आहे तो दाखवावा, स्वतःवर काम करावं. स्वतःवर तुम्ही काम केले म्हणूनच इतकं मोठं आकर्षणापर्यंत तुम्ही पोचलाय. आणि हे आकर्षण म्हणजे काय, जगातलं सगळं प्रेम तुम्ही अट्रॅक्ट करू शकता. पशु पक्षी प्राणी हे सुद्धा तुमच्याकडे अट्रॅक्ट होतील. आता तुम्हाला जाणवेल की मला या फुला झाडांशी बोलावं असं वाटतंय, ते तुमच्याशी बोलतायत, पशु पक्षी प्राणी तुमच्याशी बोलतायत, त्यांची भाषा तुम्हाला कळतीये. हा आध्यात्मिक प्रवास इथपर्यंत तुमच्या हार्ट चक्रापर्यंत येऊन पोहोचलेला आहे. आणि हे हार्ट चक्र तुमचं ओपन होते. हे हार्ट चक्र ओपन झालं की तुम्हाला ह्या सगळे चमत्कारिक घटना ज्या आहेत त्या घडणार तुमच्या आयुष्यात घडताना तुम्हाला दिसतील. खूप डीप रिडिंग आहे ही, खूप डीप मेसेज आहेत हे. आणि हे तुम्हाला ज्यांना जे स्पिरिच्युअलिटीमध्ये आहे, जे भक्तीमध्ये रममाण आहे त्यांना नक्कीच कळेल की त्यांची ऊर्जा कुठपर्यंत गेलेली आहे. आणि जर हे तुमच्यामध्ये गुण आणि हे बदल तुमच्यामध्ये होत आहेत की तुम्हाला दानधर्म करावासा वाटतोय, तुम्हाला लोकांशी कनेक्ट व्हावंसं वाटतंय, पशुपक्ष्यांवर प्रेम उत्पन्न होते, प्रेम आहे आणि त्यांच्याकडे अट्रॅक्ट तुम्ही होताय आणि तुम्हाला त्यांच्याशी बोलावंसं वाटतंय, तर तुम्हाला तिथं हा प्रवास इथपर्यंत हिलिंग चाऊस.
म्हणजे तुमचा प्रवास हार्ट चक्रापर्यंत आलाय तर तुम्हाला इथं हिलिंग दिलं जाते, हिलिंग दिलं जाते. फुलपाखरांशी तुम्ही कनेक्ट होताय, फुलपाखरू तुम्हाला खूप दिसतील ह्या काळामध्ये. हा आध्यात्मिक प्रवास म्हणजे तुम्ही हार्ट चक्र तुमचं आणि अट्रॅक्ट काय करता तुम्ही फुलपाखरं, फुलपाखरांचा रंग, त्यांचं फुलपाखरांचं भरणं, त्यांची किलबिल जे आहे, फुलपाखरांचं जे हे आहे की नाही ते तुम्ही खूप अट्रॅक्ट करताय. ते तुम्हाला इथं त्यांच्याशी कनेक्ट होण्यासाठी सुद्धा सांगितलं जाते. तुम्ही आकर्षित व्हाल तिकडं फुलपाखरांकडं, झाडांकडं, तुम्हाला ते सारखं दिसेल, तुम्हाला हेही दिसेल. खूप असं हिरवा रंग जो आहे, हिरवा रंग खूप तुम्ही अट्रॅक्ट कराल ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये मला दिसते. हिरवा रंग तुम्ही खूप अट्रॅक्ट कराल. हार्ट चक्रावर तुम्ही खूप सारं काम केलेलं आहे आणि हिलिंग खूप होतंय तुमचं आणि तुमच्या आयुष्यात आता मॅजिक घडताना तुम्हाला दिसेल, कारण हार्ट चक्रा म्हणजे खूप भारी आहे तिथं. आणि सक्सेस, या सक्सेसफुल अशा रस्त्याकडे तुम्ही चाललेले आहात आणि हा आध्यात्मिक प्रवास तुम्हाला एका सक्सेसकडे घेऊन चाललेला आहे, जो सक्सेस आहे. आणि ह्या सक्सेसमध्ये हे जे हे दिसतंय इथं, हे तुमच्या प्रोटेक्शनसाठी आहे. या सक्सेसच्या आत, या दरवाजामधून तुम्ही आत प्रवेश केलेला आहे आणि या सक्सेसच्या ह्याच्या मार्गामध्ये जे कुणी तुम्हाला अडवण्याचा प्रयत्न करतील तिथं हे प्रोटेक्शन आहे, हे प्रोटेक्शन आहे तुम्हाला. ह्या सक्सेसच्या ह्याच्यामध्ये हे प्रोटेक्शन आहे तुम्हाला. आणि सक्सेससुद्धा ह्या आध्यात्मिक प्रवासामध्ये तुम्हाला सक्सेस आहे, तर तुम्हाला यामध्ये पुढे जाण्यासाठी सुद्धा इथं सांगितलं जातं. ह्या सक्सेस तुम्ही मिळवताय, यश तुम्ही मिळवताय ह्या आध्यात्मिक प्रवासामध्ये. एक लीडरशिप, एक नेतृत्व जे आहे ते तुमच्याकडून केलं जाते. आणि आध्यात्मिक प्रवासामध्ये हा आध्यात्मिक प्रवास तुमचा इथं आलेला आहे. मी तुमचा इथं तुम्हाला तुमचे पूर्वज सांगितले आणि इथं पण बघा हे चिमणी किंवा हे जे पक्षी आहेत, फुलं पानं पक्षी या आणि निसर्ग आणि हा आनंद म्हणजे हा आध्यात्मिक प्रवास तुमचा जो आहे तो आनंदापर्यंत आलेला आहे. आनंद आहे आयुष्यात तुमच्या, सर्व आनंद आहे. भक्ती, प्रेम, माया, करुणा या सगळ्यांचा एकरूप संगम म्हणजे आनंद आणि हा आनंद तुमच्या आयुष्यात पसरला जातोय. तर हे जो आध्यात्मिक हा जो प्रवास आहे तुमचा इथपर्यंत आलाय, निसर्गापर्यंत आलेला आहे, हार्ट चक्रापर्यंत आलेला आहे. मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलं तुमचा आध्यात्मिक प्रवास हा तुमच्या हार्ट चक्रापर्यंत पोहोचलेला आहे. तुमचं हार्ट चक्र हील होतंय, तुमचं हार्ट चक्र ओपन होतंय आणि त्यामुळेच गुरुत्वाकर्षण जे आहे, अट्रॅक्शनची पॉवर जी आहे ती तुमची वाढतीये आणि त्यामुळेच तुम्हाला जो निसर्ग आहे त्याच्यावर प्रेम निर्माण होते, निसर्गावर प्रेम निर्माण होते. आणि हार्ट चक्राचं हे आकर्षणच आहे. जे हार्ट चक्रावर काम करतात किंवा तिथपर्यंत जे पोहोचतात ते निसर्गाच्या प्रेमात असे बेधुंद होतात. तर ते तुम्ही बेधुंद झालेले आहात. रीडिंग कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगायचं आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं. अशा ज्या स्पिरिच्युअलिटीमध्ये काम करणाऱ्या व्यक्ती ज्या आहेत, ज्या सोर्स आहेत, त्यांच्यापर्यंत हा मेसेज नक्की पोचवायचा. रीडिंग पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा, म्हणजे त्याचा अर्थ आणि तुम्हाला नक्की सांगायचं आहे का हे तुम्हाला कळेल. आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे. जर तुम्हाला पर्सनल रिडिंग हवी असेल, तुमच्या प्रश्नांची काही उत्तर हवी असतील तर तुम्ही मला तिथून मेसेज करू शकता. Okay, thank you so much. पुन्हा भेटू अशा छानशा रिडिंगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.